सध्या सोशल मीडियावरती असा एक व्हिडिओ समोर आलेला आहे जो पाहून तुमच्या हृदयाचा ठोका चुकेल. हा व्हिडिओ सापाशी संबंधित आहे, ज्यामध्ये एक चिमुकली सापाच्या दंशापासून थोडक्यात वाचली आहे. व्हिडिओमध्ये पुढे नक्की काय होतं ते पाहत्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सहसा सापाचं नुसतं नाव जरी घेतलं तरी लोक लांब पळतात, पण जर सापच घरात घुसून आला तर काय करावं? सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक साप घरात घुसल्याचं दिसत आहे. तो भिंतीच्या कडेला असताना तिथे एक चिमुकली आहे, तेवढ्यात साप मागे झाला. जेव्हा चिमुकलीने हे पाहिलं तेव्हा ती मागे झाली आणि रूममध्ये पळाली. हे संपूर्ण प्रकरण जवळील CCTVमध्ये कैद झालेलं आहे. हा व्हिडिओ बेळगावातील आहे. ही मुलगी घरातील एका खोलीत जात होती तेव्हा तिथे भिंतीच्या कडेला एक साप होता. नशिबाने सापाने चिमुकलीवर हल्ला केला नाही. त्यानंतर चिमुकलीने जेव्हा साप पाहिला तेव्हा ती ओरडत आत खोलीत पळाली. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.